जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मध्ये कोणा दुसऱ्या पक्षाची चूक नसून फक्त आणि फक्त तो एकटा मुलाची एक चूक दिसून आली. या व्यतिरिक्त कोणावरही कायदेशीर कारवाई न करता दोषीवर कारवाई व्हावी करता मी ही गवाही देतो.
मुलाचं नाव मेन्शन करा.
त्याचं नाव मेन्शन करा ना.
मुलाचं नाव मेन्शन करा.
त्याचं नाव माहिती ना तुम्हाला सगळ्याला?
हा, नाव
नाव मेन्शन करा त्याचं.
नाव टाक, पूर्ण नाव टाका त्याचं.
त्यांचं नाव मेन्शन करा आणि तुमची सिग्नेचर करून टाका.
किंवा दोन नका देऊ, नाव त्याचं प्रॉपर नाव लिहा त्याचं.
तुमची सही करून द्या, नाव मेन्शन करा.
हा, तिथं लागणारच आहे ना.
उमर का
इमरान भाई, इमरान भाई इधर आ जाओ.
इम्रान भाई.
नहीं, तुम्हारा भी नो उनका सामने लगा दोषी का भी.
नाही नाही, जे ते नाव मेन्शन करा प्रॉपर मध्ये.
पटेल. नहीं, मैं तो नहीं
यायला माहिती ना त्या पोराचं नाव काय रे?
तंटामुक्त अध्यक्ष यायला माहित असेल ना नाव गावात कोण
अरे भाई, मैं कब आया दिनेश को मालूम है साहब, मैं कब आया था यार.
आरिफ एक देस नाव रे.
अरे अध्यक्ष ते तंटामुक्त द्यायला माहित असेल ना नाव.
रतन, ते नाव काय? कोण फेकलं ते? आरफचं नाव काय पूर्ण? नाही नाही, दगड कोण आलं ते? आरफ नाव काय पूर्ण?
अरे म्हणल्यावर नाव ओळखलं पाहिजे ना एवढं मोठं काय.
यांना पुढे घ्या थोडं, अध्यक्ष थोडं पुढे घ्या, या थोडं पुढे घ्या.
बोला बोला, काय आलं?
गावात गणपती मिरवणूक दगडफेक झाली.
हा, अच्छा, ठीक आहे.
दगडफेक झाली.
हा, कोणी केली?
दगडफेक मुलाचं असं म्हणणं आहे का आरेफ नावाचा मुलगा आहे.
हा, अच्छा.
मंडळाचं असं म्हणणं आहे. मंडळाचं सगळं मुलाचं म्हणणं आहे.
हा, यापासून गणपतीला काही विजा पोचली का?
दगडफेक झाली, हात मोडा तिथं ते काय लावून दाखवा.
चला तिथं हात लावून दाखवा, चला.
ते दगड दगड बी द्या. दगड कुठे तो?
नाना पलीकडे ना हात दाखवा. बोट बोट बोट.
बोडका या ठिकाणी गणपती मिरवणूक समारंभ होत असताना शेवटच्या दिवशी गणपती फिरवत असताना गणपतीवर दगडफेक झाली आणि दगडफेक झालेल्या अध्यक्ष
रतन बनसोड.
रतन बोनसोड हे गणपतीला झालेल्या विजाच्या ठिकाणी हात लावून दाखवत आहे.
मूर्ती खंडित झाली. मूर्ती खंडित झाली होना ती. मूर्ती खंडित झाली.
ओके, धन्यवाद.
अजून कोणाची काही प्रतिक्रिया असेल तर घेऊन टाका.
अय, ते दोन पोरं लागेल तर पुढे. अरे
लागेल कोणाला?
या ते पोरं दोन. लागेल ना, दाखायचं पाय, दाखव दाखव दाखव. तुम्ही या पुढे, कोण ते दुसरा?
दगडफेकीमध्ये काय नाव तुझं? दगडफेकीमध्ये प्रदीप शिवाजी भेंडे यांच्या पायाला दगड लागलेला आहे.
प्रदीप शिवाजी भेंडे. अक्षर बोल नाना.
अक्षर कुठे?
हे दाखवतो पाय, त्याचा पाय सुजला डायरेक्ट.
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे भाऊ तुझं?
नाव सांग पुरं. अक्षर नाव सांग.
नाव सांग ना. हा, अच्छा अच्छा.
भाऊसाहेब जेठे.
कोणी मारला तुम्हाला दगड?
अरे
पूर्ण नाव सांगा.
एवढ्या गर्दीमध्ये.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पाहिलेलं त्यानं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.